नमस्कार शोध न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत महायुतीत सगळं काही आलबेल नाहीच पण आता नव्यानं एक भडका उडायला असल्याचं दिसत आहे आजवर भारतीय जनता पक्षाने आणि शिंदे गटानं अजित पवार यांना टार्गेट केलं होतं टार्गेट पण आता अजित पवार यांनी अशी काही विधानं केली आहेत की महायुतीत आपोआप भडका उडालेला आहे खरं तर अजितदादाना तिसरी आघाडी स्थापन करायला लावून विधानसभा जिंकण्याचा इरादा भारतीय जनता पार्टीचा असल्याचं सांगितलं जात आहे अशा वेळीच अजितदादा यांनी भाजपला डिवतलं आहे महायुतीतून बाहेर पडण्यासाठी काहीतरी वाद दाखवायचा असं तर हा प्रयत्न नाही ना असा प्रश्नही उपस्थित होतोय नाहीतर येरवी अजितदादा पवार हे भारतीय जनता पक्षाला दुखावतील डिवचतील असं तर वाटत नाही मग हे जे घडलं आहे किंवा घडतं आहे ते का आणि कशासाठी अजित पवार आणि भारतीय जनता पक्षाचे नेते यांच्यात अचानक शब्दांचं युद्ध सुरू झालं आहे आता हे आहे की जाणीवपूर्वक केलं आहे म्हणजे हे कळायला मार्ग नाही म्हणजे त्याच्यासाठी काही थोडा अवधी जाऊ शकतो या नव्या वादाचं निमित्त ठरलं आहे खासदार निलेश लंके अजित पवार यांच्या गटातून शरद पवार यांच्या गटात जाऊन निलेश लंके खासदार झाले विखे पाटलांनी निलेश लंके यांना खूप त्रास दिला त्यामुळं निलेश लंके हे महाविकास आघाडीसोबत गेले असं वक्तव्य उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी अनौपचारिक बैठकीमध्ये केलं होतं यावरून महायुतीमध्ये खटके उडत असल्याचं आता पाहायला मिळतंय अजित पवार यांनी केलेल्या या विधानाचे पडसाद उमटले नसते तरच नवल होतं त्यातल्या त्यात काही झालं तरी आमचंच कसं खरं असतं आमचंच कसं बरोबर असतं हे पटवून देण्याचा प्रयत्न कधी हा प्रयत्न केविल ऑनही असतो तर असा प्रयत्न करणारे भाजपाचे नेते प्रवीण दरेकर अपेक्षेप्रमाणे ते बोलले काय म्हणाले प्रवीण दरेकर पहा अजित पवारांसारख्या नेत्यांना असं बोलणं योग्य नाही अजित पवारांनी आचारसंहिता पाळावी जेणेकरून महायुतीवर परिणाम होणार नाही अशी उणी दुनी काढायचं म्हटलं तर आम्ही देखील ते काढू शकतो मला वाटतं अजित पवार यांच्यासारख्या नेत्याने अशा प्रकारचं वक्तव्य केलं असेल तर ते योग्य नाही शिवाजीराव आढळराव पाटील भाजपाकडून लढले असते तर आम्ही जिंकलो असतो असं आम्हीही म्हणू शकतो या संदर्भात जेव्हा महायुतीमध्ये मेळावा झाला होता त्यावेळी सोनाऱ्यानं कान टोचलं आहे नेते देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट सांगितलं की अशा प्रकारची वक्तव्य कुणी करू नयेत जर कोणाला खुमखुमीच असेल तर त्यानं वरिष्ठांशी बोलावं आणि आपली खुमखुमी विठवावी असं देखील दरेकर म्हणाले आहेत एवढी टोकाची भाषा आत्ता का यायला लागली दादांना खुमखुमी आली आहे असंच त्यांना म्हणायचं आहे का मग असा खुमखुमीसारखा शब्द त्याच्या तोंडी का आला महायुतीत एकत्र असताना सुद्धा अजित पवार नेमकं काय म्हणाले होते बा अहमदनगर लोकसभा मतदारसंघासाठी निलेश लंके हे महायुतीकडून लढवण्यासाठी तयार होते पण नगरची जागा महायुतीकडे असल्यामुळं आम्हाला ती देता आली नाही दक्षिण नगर आणि माढा या लोकसभा जागाबाबत आम्ही महायुतीकडं विचारणा देखील केली होती दक्षिण मतदारसंघातून निलेश लंके आणि माढ्यातून धैर्यशील मोहिते पाटील निवडणूक लढणार होते पण भारतीय जनता पक्षाने दक्षिण नगर आणि माढेची जागा आमच्यासाठी सोडली नाही अशी नाराजी व्यक्त करतानाच दादा म्हणाले निलेश लंके, निले लंके, हो निले लंके, निले लंके यांचा विषय त्यांनी पुढं केला आणि ते म्हणाले निलेश लंके यांनी पारनेर विधानसभेसाठी पत्नीच्या उमेदवारीसुद्धा आग्रह धरलेला होता पालकमंत्री विखे पाटलांनी खूप त्रास दिल्यामुळं निलेश लंके महाविकास आघाडीकडे गेले निलेश लंके यांच्या मित्राच्या खडी क्रशर कंपन्यांना मोठ्या प्रमाणात टॅक्स लावण्यात आला विखेंनी त्रास दिल्यानं लंके यांनी वेगळे होण्याचा निर्णय घेतला असं दादा म्हणाले अर्थात ते अनौपचारिक म्हणालेले आहेत पण त्यांचं हे बोलणं महायुतीत आग लावून गेलेलं ला आहे आग अहमदनगर दक्षिण लोकसभा मतदारसंघातून निलेश लंके यांनी भारतीय जनता पक्षाचे उमेदवार सुजय वेखे यांचा पराभव हो केला नगर लोकसभेची निवडणूक नुँ राज्यभर चर्चेची ठरली होती दरम्यान निलेश लंके यांच्या लोकसभा निवडणूक लढवण्याबाबत उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी अनौपचारिक गप्पामध्ये हा गौप्यस्फोट केला आहे अजित पवार म्हणाले लोकसभा निवडणूक लढवण्यासाठी निलेश लंके सुरुवातीपासून माझ्याकडून तयार होते मात्र मला लोकसभा आणि माझ्या पत्नीला विधानसभा देण्यात यावी अशी मागणी निलेश लंके यांनी केली होती असं अजितदादा म्हणाले निलेश लंके यांच्या उमेदवारीबाबत मी भाजपच्या नेत्यांशी चर्चा केली होती मात्र त्यांचा विद्यमान खासदार तिथं असल्यामुळे ती जागा सोडू शकले नाहीत ही जागा धोक्यात हो आहे असं मी त्यांना त्यावेळीच सांगितलेलं त्या होतं मात्र भाजपच्या नेत्यांनी ऐकलं नाही असं देखील अजितदादा आज म्हणत आहेत पालकमंत्री यांनी मला मोठ्या प्रमाणावर त्रास दिला होता माझ्याजवळच्या लोकांच्या क्रशर आणि इतर खाणी बंद केल्या होत्या त्यामुळं मला त्याचा फटका बसणार होता म्हणून मी त्यांच्यासोबत काम करू शकत नाही असं निलेश लंके यांनी स्पष्टपणानं सांगितलेलं होतं त्यानंतर त्यांनी शरद पवार गटात जाऊन निवडणूक लढवली असल्याचं शर अजित पवार म्हणाले अर्थात त्या अनौपचारिक गप्पामध्ये बोलताना हे म्हणाले पण म्हणाले ना, ना। लोकसभा निवडणुकीत अहमदनगर दक्षिण लोकसभा मतदारसंघातून भाजपचे सुजय विखे आणि शरद पवार यांच्या राष्ट्रवादीचे नेते निलेश लंके यांच्यामध्ये लढत झाली या निवडणुकीत निलेश लंके यांना सहा लाख चोवीस हजार सातशे सत्त्याण्णव मतं मिळाली त्यामुळं विखे पाटील जवळजवळ पस्तीस हजार मतांनी पराभव केला लोकसभा निवडणुकीत सुजय विखेने निलेश लंकेला इंग्रजी येत नाही या मुद्द्यावर त्यांची खिल्ली उडवली होती पण लोकसभा निवडणुकीत विजय मिळवल्यानंतर निलेश लंके यांनी लोकसभेत इंग्रजीमध्ये शपथ घेतली आता अजितदादा सहज बोलून गेले अनौपचारिकपणे बोलून गेले हे त्यांनाच माहीत पण त्यांच्या या बोलण्यानं भाजप नेत्यांना मिरच्या झोंबल्या आहेत मिरजा त्यांनी अगदी आता खुमखुमी आले असेल तर वगैरे वगैरे अशी विधानं देखील केली आहेत भाजपा आणि अजित पवार यांच्यातील वाद हा खराखोरा आहे की तिसरी आघाडी करण्याची पार्श्वभूमी तयार केली जाते हे मात्र आज तरी समजू शकत नाही तुम्ही मात्र अंदाज व्यक्त करू शकता जरूर करा तुमचा अंदाज कमेंट करून आम्हालाही कळवा आपण अजून आपल्या चॅनलवर नवीन असाल आपण अजून सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा धन्यवाद पुन्हा भेटू तोपर्यंत नमस्कार